जाशील का बाहेर? जाशील का बाहेर पुन्हा? जाशील का हिंडायला?
कशी ग बसली ग.
हा, कुत्र्यांनी धरलं म्हणजे कळत नाही का तुला? बाहेर गेले ना परत अशी कान पडते तुला.
काय ग, नको नका हालू.
जाशील का?
आई नको नका हालू.
जाशील का बाहेर?
आम्हाला हान तिच्या वाटणीच. अय्यो.
जायचं नाही पिल्या बाहेर असं. हं? कुत्री धरते ती, कळत नाही का तुला? हं? आम्ही किती घाबरलो. हं? परत जाऊ नका हिंडायला. हं? तंगड मोडून गेटच्या बाहेर गेल्यावर. हं?
किती गोडीत सांगितलं माझ्या आईनं.
आ म्हणते हा.
समजतंय का तुला? मागच्या खोलीत कोंडून टाकीन, बाहेर जायचं नाही, समजतंय का? नाही, पत्र्या खोलीत कोंडून टाकेन. गुड इव्हिनिंग सर्वांना. तर आज ना मी तुमच्यासोबत माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करत आहे आणि संध्याकाळच्या सगळ्यांच्याच रुटीनची सुरुवात ही झाडून काढण्यापासून होते. तर झाडून काढत होते आणि हिनं काय केलं की आम्हाला फसवून डोळा चुकवून, आत्ता तर साधारणतः ही म्हणजे मांजर म्हणत नाही आम्ही, तर चिंगू आहे आमची. तर ही चिंगी जी आहे ती एक दीड महिन्याची असेल आणि ती डोळा चुकवून बाहेर गेलती आणि बाहेर रस्त्यावरती गेटच्या बाहेर गेलं की कसं कुत्री वगैरे असतात म्हणून पकडतात, म्हणून भीती वाटली म्हणून मी तिला ओरडत होते. तर असो, त्यानंतर बघा झाडून वगैरे करून म्हणजे काढून घेतलं सगळं घरातलं. आणि झाडून झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे आपलं नाईट स्किन केअर रुटीन. मग त्याच्यासाठी स्व पहिल्यांदा हातपाय तोंड वगैरे स्वच्छ धुवून घेतले आणि कालचा vlog तुम्हाला जो शेअर केला होता त्याच्यामध्ये मी दाखवला होता हा ब्लाऊज आणि बोलले सुद्धा होते की उद्याच्या vlogमध्ये हा ब्लाऊज तुम्हाला मी घालून दाखवेन कसा दिसतोय म्हणून. तर मला कमेंटमध्ये सांगा की ब्लाऊज कसा वाटतोय, हा शिवल्यानंतर छान वाटतोय का, हे नक्की मला कमेंटद्वारे सांगा. फेस वॉश केल्यानंतर तुम्हाला मी माझी स्किन कशी दिसत आहे हे टॉवेलने क्लीन करून दाखवले. तुम्ही जर मी अवश्य सांगेन की उन्हाळ्यात ना पाण्याचा म्हणजे पिण्याचा इंटेक खूप ठेवा. बऱ्याच वेळेस असं होतं की उन्हाळ्यात आपण स्किनची काळजी घेत नाही, त्यामुळं आपली स्किन जी आहे ती खूप निस्तेज होते. त्यामुळं इतर कोणत्याही ऋतूमध्ये तुम्ही कितीही काळजी घ्या, ती व्यवस्थित राहण्यासाठी प्रॉपर उन्हाळ्यामध्ये स्किनची काळजी घेणं खूप गरजेचं होतं. कारण सगळ्यात जास्त डिहायड्रेट म्हणजे निस्तेज अशी रुक्ष अशी त्वचा जी होते ना ती उन्हाळ्यातच होत असते. पहिली गोष्ट तर पाणी भरपूर पिया, दुसरी गोष्ट तर मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन हे कोणतंही चांगल्या कंपनीचं वापरा किंवा एखाद्या त्वचेच्या डॉक्टरांना दाखवून तुमच्या स्किनप्रमाणे ते तुम्ही मॉइश्चरायझर वापरायला चालू करा, म्हणजे तुमची स्किन खूप छान राहील. आणि केस तुम्ही बघताय माझ्यासमोर इतके सुंदर केस आहेत, त्याच्यासाठी मी तेल कोणतं वापरते ह्याची रेसिपी जी आहे ती अनेकदा मी व्हिडिओच्याद्वारे तुम्हाला शेअर केले. अगदी तेल कसं लावायचं, मसाज कसा करायचा, तेल कसं बनवायचं, सगळ्या गोष्टी मी शेअर केलेल्या आहेत. तुम्ही ते vlog सर्च करून चेक करू शकता. तर इथं मस्त अशी बघा माझी वेणी वगैरे घालून झाली. असाच जुडा उन्हाळ्यामध्ये बरा वाटतो, कारण मानेवरती तुम्ही माझे किती वर्ष झालं vlog बघत असाल किंवा नवीन जरी बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे बऱ्याच वेळेस माझे केस मोकळे सोडलेले नसतात. जर हेअर वॉश केलेला असेल तरच माझे केस हे मोकळे सोडलेले असतात. इथं आता मस्त असं मी सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर लावून लावून घेत आहे. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तुम्ही बाकीचं कुठलं ब भारीतलं भारी प्रोडक्ट वापरा किंवा नका वापरू, पण एक चांगल्या क्वालिटीचं मॉइश्चरायझर, लिप बाम आणि सनस्क्रीन ह्या गोष्टी तुमच्यापाशी तीन गोष्टी असायलाच पाहिजेत. आणि उन्हाळ्यामुळे इतकं गरम होतंय ते सुद्धा तुम्हाला दाखवलं, कारण माझ्या अप्पर लिपवरती, आयब्रोजवरती खूप सारा घाऊन घाम आला होता. आणि आता बघा ब्लाऊज किती सुंदर दिसतोय ना हा. त्यानंतर बाहेर गेले आणि दोन दिवस झालं चालूच आहे माझं ह्याच्या म्हणजे तांदळाच्या पापड्या बनव, उपवासाच्या पापड्या बनव, पोह्याच्या पापड्या बनव. त्यातल्याच या बटाटा आणि साबुदाण्याच्या पापड्या आहेत, मस्त खडखडीत अशा वाळलेल्या आहेत, पण तरी पण आणखीन एकदा ऊन देण्याची गरज आहे ह्यांना. सहाचं टायमिंग आहे, पापड्या बाहेरून आत घेऊन आले, कारण बऱ्याच वेळेस आत्ता असं होतंय की सहा साडेसहाच्या टायमिंगला भरपूर अशी हवासुद्धा सुटते, पण हे सहा साडेसहाचं टायमिंग नाही, साधारणतः पाच सव्वा पाचचं टायमिंग आहे. मी संध्याकाळच्या रुटीनला ना चार साडेचारलाच चालू करते, म्हणजे पाच सव्वा पाचपर्यंत घरातलं झाडून, कपडे दोरीवरचे आणणे, त्यांच्या घड्या घालणे, या सगळ्या गोष्टी होऊन जातात. त्यानंतर मस्त असं सगळ्यात महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे संध्याकाळची दिवाबत्ती करणं. आपण आपलं घर, घरातलं वातावरण पॉझिटिव्ह राहण्यासाठी नेहमी प्रयत्न करत राहायचं असतं. त्यातलाच हा सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला प्रयत्न असतो ती म्हणजे रोज सकाळ संध्याकाळ नित्य नियमाने देवाला दिवाबत्ती करणं, घरात घंटीचा आवाज करणं. बघा जुन्या काळामध्ये आपले लहान मुलं, आजी आजोबा आपल्या लहान मुलांना, आपल्याला सगळ्याला शुभम करोती म्हणायला सांगायचे आणि त्याच्यातून एक चांगल्या प्रकारची ऊर्जा आपल्या घरामध्ये व्हायची. त्यामुळं या दोन गोष्टी तर आपल्या घरात व्हायलाच पाहिजेत, शुभम करोती म्हणू अथवा न म्हणू, परंतु दिवाबत्ती आणि अगदी अर्धा मिनिटपर्यंत घंटीचा छान असा आवाज हा आपल्या घरामध्ये झालाच पाहिजे. त्यानंतर मागच्या आठ दिवसापूर्वी तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवलं होतं, ही धूपदाणी मी आणली आहे. रोजचं सकाळचं आणि संध्याकाळचं माझं हे छान असं रुटीन झालंय की सकाळी उठलं की या धूपदाणीमध्ये थोडासा इथं भीमसेनी कापराची एक वडी टाकून घ्यायची.
चिंगी बाहेर गेली काय?
नंतर सकाळ संध्याकाळच्या दिवाबत्ती झाल्यानंतर सुद्धा आठवणीनं त्या धूपदाणीमध्ये मस्त असा भीमसेनी कापूर टाकून घ्यायचा.
होय का? बरोबर.
काय मस्त आणि फ्रेश वातावरण वाटतंय ना घरामध्ये. वेगवेगळ्या प्रकारचे एअर फ्रेशनर वगैरे आणून त्याला एवढे मोठे पैसे खर्च करण्यापेक्षा हे सुंदर असं खरंच धूपदाणी किंवा कापूरदानी आहे, तुम्ही नक्की आणा. जास्त काही किंमत पण नाही, अगदी दीडशे शंभरपासून सुद्धा मिळतात या. त्यानंतर म्हटलं आणखीन अंधार पडलेला नाही. मागच्या काही vlogमध्ये मी तुम्हाला थोडीशी चार पाच झाडं आणलेली दाखवली होती, त्यातलीच ही दोन झाडं माझी रिपॉट करायची राहिली होती. त्यातलंच हे आहे येलो आणि ग्रीन असं स्पायडर प्लांट, त्यानंतर व्हाईट आणि ग्रीन स्पायडर प्लांट. बऱ्याच वेळेस मी इथून तिथून हे स्पायडर प्लांट आणून लावून बघितलं, पण ते काही माझ्या घरी आलं नाही. तर म्हटलं चला आपल्याला पैसे घालूनच एक रोप आणून लावून बघूया ते जगतंय का. कारण का माहीत नाही, काही सीझन चुकतोय माझा लावायचा त्याचा, किंवा जास्त ऊन आहे किंवा काय, म्हणजे त्याची मला कारणच लक्षात येत नाही आहेत. तर ही मी पंचवीस पंचवीस रुपयाची अशी दोन रोपं आणलेत आणि त्याचंच इथं माझं रिपोर्टिंग चालू आहे मस्त असं. तर इथं या जो समोर तुम्हाला टब दिसतोय ना, त्या टबमध्ये ऑलरेडी मी पन्नास टक्के माती, तीस टक्के कोकोपीट, परत पन्नास टक्के शेणखत अशा सगळ्या गोष्टी आहेत ना त्या प्रॉपर मिक्स करून ठेवलेत. कारण बऱ्याच वेळेस कुंडीमध्ये आपण ज्यावेळेस झाडं लावतो ना त्यावेळेस ही काळजी घेणं खूप गरजेचं असतं की माती खूप हलकी असली पाहिजे. ज्यावेळेस त्या कुंडीमध्ये आपण फक्त मातीमध्ये रोपं लावतो ना तर ते दगड झाल्यासारखं होतं आणि मुळ्या फुटायला चान्सच राहत नाहीत. त्यामुळं बऱ्याच जणांची कुंडीत लावलेली रोपं ही खराब होतात. त्यामुळं तुमच्याकडे जर अशी खाली जमिनीवरती झाडं लावण्यासाठी जागा वगैरे नसेल ना तर ही ट्रिक नक्की वापरा. जेवढी हलकी माती बनवता येईल ना तेवढी हलकी बनवा, म्हणजे खताचा वापर जास्त करा, मातीचा वापर कमी करा. आणि कोकोपीटची एक पाच किलोची वडी जर तुम्ही आणली ना, अगदी अडीचशे तीनशे रुपयेमध्ये मिळून जाते. ते कोकोपीटसुद्धा याच्यामध्ये वापरायचं. कोकोपीटचे असे बरेच फायदे होतात, एकतर कुंडी हलकी आणि भुसभुशीत राहते. दुसरी गोष्ट, कोकोपीट जे आहे ते पाणी शोषून घेतं, त्यामुळे आपल्या झाडांना लवकर पाणी लागत नाही आणि आपण एखाद दिवस जरी कुठं गेलो आलो तरी आपली झाडं काही लवकर सुकत नाहीत. झाडांची रिपोर्टिंग झाली, त्यानंतर आले बघा किचनमध्ये. संध्याकाळचं रुटीन म्हटलं तर संध्याकाळचा स्वयंपाक हा होणारच. तर आज बनवते मस्त अशी पनीरची भाजी. आणि बघा पनीरची भाजी मी बऱ्याच प्रकारे बनवते, त्यातलाच हा माझा दुसरा आवडीचा प्रकार, तो म्हणजे मीडियम साईजचे दोन मोठे कांदे कट करून घेतलेत. आणि कांदे जे आहेत ना बघा तुम्ही मोठ्या साईजमध्ये मी कट केलेत, तुम्ही नक्की ट्राय करा असं पनीरच्या भाजीमध्ये ना असा मोठ्या मोठ्या साईजचा कांदा वापरायचा. आणि हा कांदा तेलामध्ये परतून घेत असताना छान असा एकदम काचेसारखा ट्रान्सपरंट होईपर्यंत, त्याच्या कडा मस्त अशा सोनेरी रंगाच्या होईपर्यंत परतून घ्यायचा. आणि कांदा लवकर परतला जावा किंवा तळला जावा याच्यासाठी आपल्याच एका यूट्यूबवरच्या ताईंनी सांगितलेली ट्रिक वापरायची, ती म्हणजे चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे लवकर आपला हा कांदा सोनेरी होतो आणि छान ट्रान्सपरंटही होतो. त्यानंतर इथं अर्धा ग्लास मी दूध घेणार आहे आणि त्या दुधामध्ये ना हा सुहानाचा पनीर टिक्का मसाला आहे ना तो टाकणार आहे. आणि ज्या ज्या वेळेस मी पनीर बनवते ना त्या त्यावेळेस आवर्जून मला माहीत असते की उद्या पनीर बनवायचं आहे किंवा संध्याकाळी पनीर बनवायचं आहे, तर जी काही दुधावरची साई असते ना ती मी साई बिलकुल म्हणजे विरजणाला वगैरे किंवा तूप करण्यासाठी काढत नाही, ती आवर्जून या पनीरच्या ग्रेव्हीसाठी वापरते. आता तुम्ही समोर दिसलंच असेल तुम्हाला एका फुलपात्रात अगोदरच रात्रीचं जे दूध शिल्लक होतं ना त्याची मी सकाळी साई आणि दूध थोडंसं काढून ठेवलं होतं. यामुळं ना आपली जी ग्रेव्ही आहे ना खूप मलाईदार मौसूद अशी होती. तुम्ही नक्की ही पण ट्रिक वापरून बघा. कांदा आपला कढईमध्ये छान परतला जातोय तोपर्यंत त्या दुधामध्ये तो सुहानाचा मसाला आहे ना छानरित्या मिक्स करून घेतला, जेणेकरून त्याच्यामध्ये कॉर्नफ्लावर अशा बऱ्याच गोष्टी असतात, मिल्क पावडर असते, जेणेकरून आपली ग्रेव्ही दाटसर होते म्हणून तर ते चांगलं दुधामध्ये भिजलं जातं आणि मग आपल्याला त्याची कन्सिस्टन्सी लक्षात येते. म्हणून ते अगोदरच पाच ते दहा मिनटं कोमट दुधामध्ये तो मसाला मस्त असा मिक्स करून ठेवायचा. त्यानंतर मस्त अशी एक मीडियम साईजची शिमला मिरची होती, ती लांब लांब अशी कट मारून घेतली होती. तुम्ही जर हॉटेलमध्ये ढाब्यावरती कधी जर अशी पनीर टिक्का मसाला वगैरे अशी भाजी घेतली असेल ना तर बघा बऱ्याच वेळेस त्याच्यामध्ये अशी शिमला मिरचीसुद्धा असते. तर मी इथं शिमला मिरची टाकली आणि एक मिनिटासाठी परतून घेतली आणि त्यानंतर जो मसाला टाकलाय त्याच्यामध्ये टमाटर, कांदा, अद्रक, लसूण, तीळ, धनेपूड, जिरेपूड असं सगळ्यांचं एक मिश्र वाटण आहे ना ज्या ग्रेव्हीवाल्या भाज्यांसाठी लागतं ते मी नेहमी बनवून ठेवलेलं असतं. त्याची रेसिपी पण मी पर्सनल म्हणजे सेपरेट अशी रेसिपीसुद्धा व्हिडिओमध्ये मी शेअर केली. म्हणजे तुम्ही नॉर्मल जसा व्हिडिओ बनवताना म्हणजे ग्रेव्ही बनवताना कांदा वगैरे त्याचीच ग्रेव्ही आहे, ते एक वाटण आहे ना दोन चमचे टाकलं जेणेकरून आणखीन आपली ग्रेव्ही टेस्टी होईल घरगुती मसाल्यामुळं. मला फक्त विका विकतचे कोणतेही मसाले वगैरे वापरायला आवडत नाही. आणि तुम्ही जर माझे vlog कंटिन्यू बघत असाल तर फक्त तुम्हाला जास्त करून पनीरच्या भाजीसाठीच विकतचा मसाला वापरलेला दिसत असेल, इतर कोणत्याही भाज्यांसाठी मी विकतचे मसाले वापरत नाही. हाच ग्रेव्ही बनवलेला जो मसाला माझं किंवा वाटण म्हणू शकता तेच वापरत असते. त्यानंतर घरचं जे साठवणीचं काळं तिखट म्हणा, काळा मसाला म्हणा, तो सुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकून घ्यायचा आहे. मी इथं पोहे खाण्याचा एक चमचा टाकून घेतलाय, कारण प्रत्येकाचं तिखट कोणाचं कमी जास्त असतं, प्रत्येकाच्या घरात तिखट खाण्याची आवडसुद्धा कमी जास्त असू शकते त्यामुळं. आणि सगळं एक दोन मिनिटासाठी पनीर टाकून परतून घेतलं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम बारीक केली. जो काही सुहानाचा मसाला दूधमध्ये मिक्स करून ठेवला होता ना तो सुद्धा या भाजीमध्ये टाकून घेतला आणि आता बारीक गॅसवरती ही आपल्याला भाजी अगदी आठ ते दहा मिनटं मस्त अशी बारीक फ्लेमवरती करून शिजवून घ्यायची. तुम्ही नंतर बघालच की किती छान अशी मस्त तरी आली आपल्या या भाजीला. आणि या स्टेजला आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय, कारण सुरुवातीला पण आपण कांदा तळत असताना थोडंसं मीठ टाकलं होतं अगदी चिमूटभर, त्या अंदाजाने पण त्या चिमूटभर मिठाने सुद्धा आपली भाजी खारट होऊ शकते, म्हणून आठवणीत ठेवून मीठ टाकून घ्यायचं. आणि मीठ टाकल्यानंतर एक साधारणतः पाच मिनिटासाठी आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचंय.
आणि पाच मिनिटानंतर परत एकदा मिक्स करून परत एकदा झाकण असं आठ ते नऊ मिनटं आपल्याला ही भाजी मस्त शिजवून घ्यायची आहे. आणि आत्ता बघा काय मस्त अशी आपल्या भाजीला तरी आली झाली की नाही, हॉटेलपेक्षा ढाब्यापेक्षा मस्त अशी आपली भाजी. तर कसा वाटला आजचा हा नाईट रुटीनचा माझं थोडंसंच रुटीन तुमच्यासोबत शेअर केले. तर हा छोटासा vlog किंवा ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.